वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर आज फायनली माझी देवपूजा झालेली आहे. खूप छान रिलॅक्स वाटते देवपूजा झाल्यावर. साईबाबांची पूजा केलेली आहे. तर आत्ता वाजले आहेत 7:45ला. थोडं लवकरच उठली कारण देवाचं साफसफाई करायची होती, त्याच्यामुळे थोडीशी घाई केली. पण ॲज युजल त्याच टायमाला माझी कामं झालेली आहेत 7:45 वाजता. मस्तच वाटतं देवपूजा. भारी. कधीच आहे तो, गुरुपौर्णिमेचा आहे, पाण्यात ठेवलेला. चहा झालाय. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे बुधवार, संकष्टी आहे आज. तर आजपासूनच देवपूजा करायची होती, तर तुम्हाला मी ते दाखवले कशी झाली केली ती. तर चला भेटूया नंतर. तर आत्ता वाजले आहे 10:30. मशीन इथे चालू केले मी जस्ट आता. आला ना सर. आणि सर्फ एक्सेलचं हे मॅटिक आहे ना, त्याचं पाणी करून मी नंतर टाकते. चहा ठेवलेला आहे. आज संकष्टी आहे त्याच्यामुळे अर्णवसाठी पाणी गरम झालं आहे. बदाम सोलून ठेवलेले आहेत. चहा मस्त असा उकळलेला आहे आणि बाहेर हे छानपैकी पाऊस पडत आहे. तर अर्णव आणि अन्वी अजून झोपलेले आहेत. आज खूप रिलॅक्स फील होतंय मला, कारण आज फायनली माझी देवपूजा झाली. 12 दिवस देवपूजा केली नाही. खूप मनाला लागत होतं, कारण सवय झाली होते आपल्याला देवपूजा झाल्यावरच सगळी कामं करायची. त्याच्यामुळे मी आज खूप खुश आहे. पूर्ण पूर्ण क्लीन करून घेतलं, तुम्हाला दाखवते मी.
पूर्ण देवघर बाहेर काढून ना पूर्ण साफ करून घेतलं. हे पाहू शकता, साईबाबांचा फोटो, पादुका पण पूजन करून घेतलं, कारण मला गुरुपौर्णिमेला जमलं नाही, तर आज मी पूर्ण मनाप्रमाणे पूजा करून घेतलेली आहे. तर चला भेटूया नंतर. तर हे काल वाळत घातलेले ना कपडे सुकले नाही आहेत, तर मी आज काय करेल माहिती आहे, वॉशिंग मशीनमधले कपडे आहेत ना धुवून वगैरे आत्ताच ठेवून देईल, कारण 11:30-12 वाजता आमच्याकडे पाणी जातं. धुवून ना त्याच्यातच ठेवेल. फॅन चालू असतं कंटिन्यू, त्याच्यामुळे ते कपडे दुपारपर्यंत हे नक्की पूर्ण सुकतील. मग तेव्हा मी हे वाळत घालेल, कारण कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की काल मी बरोबर दुपारी 3 वाजता, 3 नाही 3:30, 3:30-4 वाजता मी कपडे वाळत घातलेले, त्यामुळे चान्सेस नाही आहे की लवकर सुकायला. तर आज पण मला तेच करावं लागेल, 3 किंवा 4 वाजता कपडे वाळत घालावे लागतील, तेव्हा हे नक्की सुकतील. तर आता मी मुलांना उठवते. मस्त थंड वातावरण आहे, त्याच्यामुळे लवकर उठवलं नाही. आणि तुम्हालाही माहिती आहे, अर्णव ना रात्रीच होमवर्क करून झोपतो, का तर सकाळी मग लवकर उठायला नको म्हणून. आणि थंडावा आहे म्हणून मी त्याच्या मागे लागत नाही, कारण ऑलरेडी त्यांनी रात्री अभ्यास केलेला असतो. माझ्या मागे तो बॉक्स बघताय ना तुम्ही, तो आईस बॉक्स आहे फ्रीजमधला, तो पूर्ण डॅमेज झालेला. तर आता ना त्यांनी हा नवीन बसवला आहे, हा बघा, हा त्यांनी आता नवीन बसवलेला आहे. तर आणि ओरिजिनल आहे, त्याच्यामुळे आता टेन्शन नाही आहे. आणि त्यात आता अर्णवला सांगितलेलं आहे मी, तो नक्की आता बर्फ काढायचा प्रयत्न करणार नाही. हां, तर माझं घर थोडंसं इथे लिकेज आहे, ते इथे पाहू शकता तुम्ही, वरतून ना स्लॅब गळतोय, काय कुठून ना तेच कळत नाहीये. हे पहा. आणि आता पावसातून पत्र्यावर चढणं पण रिस्की आहे. म्हणजे स्लॅबच्या वर पत्रा आहे, पण I think पत्रा नाही यावेळी आम्ही झाडला नाहीये, त्याच्यामुळे कचरा जमा असेल ना, तो कचरा अडकला असेल आणि तिथे पाणी जमा झालं असेल कदाचित, आणि ते लिकेज होते. तर आज एका माणसाला बोलून सांगेल, कारण स्लॅब आहे आणि स्लॅबच्या वर 1 फुटाच्या वर पत्रा आहे माझा, त्याच्यामुळे एवढी भीती नाही आहे की ते तुटेल म्हणून. तर ठीक आहे, मी बघते एकदा ट्राय करते, कोण मला माणूस भेटते का, कारण असं लिकेज होत झालं ना तर इथे माझ्या वॉशिंग मशीनवर आणि ना हे बघा, हे पाणी ना ह्याच्यावर पडतंय कपाटावर, त्याच्यामुळे जास्त रिस्क कुठली घ्यायची नाही आहे. मी आज अर्णवला स्कूलला सोडायला जाईल ना, तेव्हा त्या माणसाला भेटेल. जर ते तयार झालेच ना तर पटकन हे काम करूनच घेईल, कारण आज ना लिकेज खूपच वाढले, जसं पाऊस वाढतो ना तसं हे लिकेज जोरात वाढतंय.
ॲक्च्युली माझं चुकलं, दरवर्षी पावसाच्या आधी क्लीन करून घेतो आम्ही, पण यावर्षी केलं नाही. मला असं वाटलं गरज नसेल, पण दरवर्षी आपल्या घराच्या वर जे पत्रे असतील किंवा काही वारा आहे खूप आज. काय कपडे घालणार वर, सगळे भिजले रे. जेवढा पावसाचा स्पीड वाढतोय ना तेवढाच आतला स्पीड पण खूप वाढतोय पाण्याने. नको अर्णव, काय करू अर्णव, ते नाही हात लावायचंय, थांब मी बोलवते. उठ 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 उठ, पाणी ओतले जा अंघोळीला पटकन. अरे ती जाळी काढायची झाडू आहे ती ठेवून दे आतमध्ये, मी बोलवते जा. ते कापड टाकाय बघायला. मशीन चालू आहे अजून, 11:30 होत आलेत. मुलांना ना मी पास्ता केलेला, पास्ता खात आहेत. भात आहे रात्रीचा, तोच फ्राय करणार. टिफिनला त्याला मॅगी देते आणि आता पास्ता देते खायला.
मी हे प्लेट.
तर आत्ता वाजले 12:30. मशीन झालेली आहे, कपडे एवढे आहेत, हँगरला लावायला सांगितले आता अर्णवला. सुके कपडे काढून ठेवलेत बाजूला हँगर. आणि ना 2-3 चादरी ह्याच्यामध्ये, त्या चादरी तर मी बाहेर वाळत घालणार आहे. जेवणाचं काय करायचं विचारलं तर भूक नाही आहे बोलताय, तर बघू थोडंफार उपीट उपमा वगैरे टाकेल पटकन करून आणि देईल खायला. अन्वीने बाप्पा केलाय, सगळ्यांनी बाप्पा केला आहे. हा काय बाप्पा. अर्णवला आत्ताच अभ्यासाला बसवणार आहे, कामं झाली की माझी. पाणी पाऊस जसं कमी झालं आहे ना तसं पडायचं कमी झालं आहे, पण त्यांना बोलवलं मी, जे कापड टाकणार आहेत ना ते येऊन मेजरमेंट घेऊन गेलेत. त्यांना सांगितलं तुम्हीच कापड आणा, पेपर तो आणि टाका. तर आता ते मुलुंडला गेले, तिथून पेपर घेऊन येतील आणि दुपारपर्यंत टाकतील. तर चला बाय, पुढचा व्हिडिओ मी नंतर टाकते. बाय. मिक्स व्हेजिटेबल भाजी. चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
रोज रोज भाजी काय करायची हा सगळ्यात मोठा प्रश्न. म्हणून फ्रीजमध्ये जेवढं होतं तेवढं सगळं बाहेर काढलं, ते एकत्र मिक्स असं कट करून घेतलं. टोमॅटो, कांदा, बटाटा, पत्ताकोबी आणि शिमला मिरची सगळं एकत्र कट केलं आणि स्वच्छ धुवून एका कढईमध्ये तेल गरम करायला टाकलं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, अद्रक, लसूणची पेस्ट टाकली आणि ह्या सगळ्या भाज्या एकत्र त्याच्यात टाकून दिल्या. आणि त्याच्यानंतर वरतून लाल तिखट मसाला, कश्मीरी मसाला, हळद आणि गरम मसाला टाकला, शेंगदाण्याचं कूट, तिळाचं कूट टाकलं आणि हे माझ्याकडे ना काळं वाटपाचं मसाला आहे, तो मसाला मी आणून ठेवलेला, तो 1 चमचा टाकला, मीठ टाकलं, थोडंसं पाणी ॲड केलं त्यात आणि मस्त असं 5 मिनटं वाफेवर शिजवायला ठेवली. अंदाजे 10 मिनटात ही भाजी तयार झालेली. वरतून कोथिंबीर टाकली आणि मस्त अप्रतिम झालेली भाजी. तुम्हीही करून बघा. तर आत्ता वाजले 12:30. मशीन झालेली आहे, कपडे एवढे आहेत, हँगरला लावायला सांगितले आता अर्णवला. सुके कपडे काढून ठेवलेत बाजूला हँगर. आणि ना 2-3 चादरी याच्यामध्ये, त्या चादरी तर मी बाहेर वाळत घालणार आहे. जेवणाचं काय करायचं विचारलं तर भूक नाही आहे बोलताय, तर बघू थोडंफार उपीट उपमा वगैरे टाकेल पटकन करून आणि देईल खायला. अन्वीने बाप्पा केलाय, सगळ्यांनी बाप्पा केला आहे. हा काय बाप्पा. तर अर्णवला आत्ताच अभ्यासाला बसवणार आहे, कामं झाली की माझी. पाणी पाऊस जसं कमी झालं आहे ना तसं पडायचं कमी झालं आहे, पण त्यांना बोलवलं मी, जे कापड टाकणार आहेत ना ते येऊन मेजरमेंट घेऊन गेलेत. त्यांना सांगितलं तुम्हीच कापड आणा, पेपर तो आणि टाका. तर आता ते मुलुंडला गेले, तिथून पेपर घेऊन येतील आणि दुपारपर्यंत टाकतील. तर चला बाय, पुढचा व्हिडिओ मी नंतर टाकते, बाय. तर अचानक आमच्या एरियामध्ये ना दुपारी पाणी भरलं. ॲक्च्युली ते हाय अलर्टचं असेल, खाडी भरली असेल तर खाडीतलं पाणी बाहेर फेकलं जातं. तर ते पूर्ण आमच्या एरियामध्ये पाणी आलेलं आहे. खूप घाण पाणी आहे, पण गाडी काढायची होती माझी, त्याच्यामुळे बाहेर यावंच लागलं. तर जो तो प्रत्येकजण आपापली गाडी काढून वरती एरियामध्ये नेऊन ठेवत होते. मी सिद्धीला सांगितलं की बाई पटकन गाडी काढ आणि माझ्या दारामध्ये येऊन लाव. तर फोर व्हीलरमध्ये पाणी शिरायला लागलेलं ना, त्याच्यामुळे फोर व्हीलर सगळे वरती हलवले आणि बाईकवाले जे होते ना त्यांना ज्यांना माहिती होतं त्यांनी पटापट गाड्या वरती नेऊन ठेवलेत. मी माझ्याकडे आणून ठेवायला सांगितली, कारण मला असा डाऊट होता की वरती इथपर्यंत पाणी येणार नाही, पण नशीब आलं नाही. आलेलं थोडंफार पण जास्त नाही आलं.
तर संध्याकाळी 5 वाजता ना कपडे टाकायला आलेले, त्यांना अर्जंटच सांगितलेलं, कारण रात्रभर जर पाऊस असेल तर प्रॉब्लेम होईल. तर त्यांनी पटापट सगळा पत्रा साफ केला, कौलं उचलून ठेवली. ह्या बघा वारा आणि पाऊस तरी सतत चालूच होता. तरी अंदाजे 1.5-2 तास लागला असेल हे कवर करायला पूर्ण त्यांना. आत्ता जोरात पाऊस येईल ना तेव्हा मला अंदाज येईल कितपत गळतं ते. तर आता कपडा टाकणारे वरती चढलेत, म्हणून मी समोरच्या रूममध्ये वरती त्यांच्या गॅलरीत गेली बघायला. 2 वर्ष पेपर नाही टाकलेला ना तर खूप कचरा जमा झालेला. त्याचवेळी ना वारा आणि पाऊस खूप होता, हे पाहू शकता तुम्ही. खाली स्लॅब आहे आणि वरती 1 फुटाच्या याच्यावर पत्रा आहे, त्याच्यामुळे भीती नव्हती काय पडायची वगैरे, म्हणून मी त्यांना म्हटलं टाकूनच घ्या. तर आत्ता वाजले 5:45 आणि मी झोपले 4 वाजता. वरती त्यांचं काम चालू आहे. थोडासा चहा करते, चहा लावा, चहा केलाय मस्तपैकी. पाऊस छान पडतोय त्याच्यामुळे आता चहा घेते आणि तुमच्याशी बोलते. बाय. तुमचं काय टाकताय? तुमचं काय? तर आता वाजलेत बरोबर 7. जेवणाला सुरुवात केली. बाहेर ना खूप कचरा झालेला, वरतून जो पत्र्यावरून पडलेला होता तो पहिला क्लीन करून घेतला मी आणि आधी देवपूजा करून घेतली. 7 वाजलेले आहेत आणि मी सारखी बोलते मला उचलून घे. एक मिनटं बाबू, आली मी, थांबा. हो आली आली आली. तर बाहेर ना सगळं क्लीन करून घेतले मी. आता जेवणाची तयारी करायची. थांब ग. इथे ना मी भात घातलाय आणि मटकीची आमटी करते आता. आणि ह्यांना अमोलला सांगते मी पाव आणायला, त्याच्यामुळे मिसळपाव होऊन जाईल. आणि आता इथे ड्रायफ्रुट्स काढून ठेवलेत, म्हणजे काजू आणि दूध आहे. जेवढं आहे ना तेवढं मी आता हे शेव करते. सुकी खीर करून, सॉरी खीर करते, खीर प्यायला म्हणजे नैवेद्याचं देवाला पण होऊन जाईल. तर चला नंतर भेटते मी तुम्हाला, आधी कामं करून घेते. बाय. ते इथे ना बहीण माझी लाडकी ह्याचे मी फॉर्म ऑनलाईन भरून घेत होती. ज्यांना ज्यांना भरायचे होते ना त्यांचं मी भरून देत होती. तर हे सगळे पेपर्स आणून दिले त्यांनी आणि मी सुरुवात केलेली भरायला.
तर आता वाजलेत बरोबर 9. पाऊस शांत झालेला आहे. मी जेवण काय बनवलं, अमोलला मी पाव आणायला पाठवले. मटकीची आमटी केले ना, भात मटकीची आमटी. हे बघा मस्त तरी आलेली आहे. हा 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 हा. आणि अमोलला पाणी गरम केलेलं आहे आणि इथे ना खीर बनवलेली आहे, हे पाहू शकता. मस्तपैकी आता फक्त जेवायला घ्यायचं आहे. बाप्पाला नैवेद्य दाखवून घेतलं ना की आम्ही थोड्या वेळाने जेवायला बसणार. अन्वी गेले बाजूला बघते. चला चला भेटूया, बाय. तर या जेवायला मस्त असा कट दिलेला आहे, म्हणजे तिखटचा कट म्हणतात तो. फरसाण, कांदा, लिंबू आणि मटकीची भाजी आणि हा थोडासा बटाट्याची भाजी आहे आणि पाव अन्वीसाठी. तर चला या जेवायला. तर इथे अन्वी तिच्या डॉलीला झोपवते पाळणा करून आणि अमोल अन्वीसोबत खेळत आहेत.
सोडू नको.
त्यांना सवय आहे ऑफिसवरून आलं की मुलांसोबत थोडा टाईम स्पेंड करायची, तर ते करत होते. अर्णव आल्या आल्या अभ्यासाला बसलेला, तर त्याचाही अभ्यास झाला आहे. त्यांनी थोडा वेळ आता पप्पाचा मोबाईल घेतलेला आहे, कारण बाहेर पाऊस आहे ना, त्याच्यामुळे डिश अँटीना आहे, तर सिग्नल मिळतोय, मधीच बंद होते, त्याच्यामुळे TV बंद केला आणि बसून घेतलं आहे. तर सगळंच काम झालेलं आहे, किचन वटा वगैरे क्लीन केलेला आहे.
तो मोबाईल बघा. पोट भरलेला असेल ना मग नाही खाणार.
तर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.
पण.
Thank you, bye, शुभरात्री.